नमस्कार, मी आहे Sonali. Anvi's food and आर्टमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूया श्रावण महिना सुरू होणार आहे तर कांदा लसुण विरहित कटाची आमटी कशी करायची आहे ते. इथे आपण भाजलेलं खोबरं घेतलेलं आहे थोडंसं, एक इंच आल्याचा तुकडा, एक हिरवी मिरची, सात ते आठ कढीपत्त्याची पानं आणि मूठभर कोथिंबीर. हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचे आहेत, पाणी न घालता. इथे आपण वाटून घेतलेलं आहे खोबरं कोथिंबीरचं मिश्रण. त्याचबरोबर इथे आपण पुरणाचा कट काढून घेतलेला आहे. पुरण शिजवताना त्यात चिमूटभर हळद घातलेली होती. कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी, खड्या मसाल्यांमध्ये एक मसाला वेलची, दोन तमालपत्र आणि एक दालचिनीचा तुकडा आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं, एक पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे आणि आपण तयार केलेलं वाटण यामध्ये घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची आहे. वाटण छान तेलात परतून घेऊया. खोबरं भाजलेलं असल्यामुळे वाटण लवकर तेलात परतलं जातं आणि आपण मिश्रण मिक्सरमध्ये काढताना यामध्ये पाणी घातलं नव्हतं. साधारण एक ते दोन मिनटं आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. आता इथे मसाले आपण घालूया. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, दीड चमचा धनापूड आणि घरगुती काळा मसाला दोन चमचे. काळ्या मसाल्यामध्ये कांदा लसूणचा वापर केलेला नाही आहे. मसालेही आपण तेलामध्ये छान परतून घेतले आहे. त्याचबरोबर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालून घेऊया. आता यामध्ये आपण तयार आपला कट आहे तो टाकून घेऊया. कटासोबत आपल्याला थोडीशी हरभऱ्याची डाळही घ्यायची आहे वाटलेली. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आपल्याला. गॅसची फ्लेम आता मोठी करून घ्यायची आहे आपल्याला. श्रावण महिन्यामध्ये आपल्याकडे कांदा लसूण विरहितच स्वयंपाक देवासाठी नेहमी बनवला जातो. यामध्ये आपण चवीनुसार अगदी थोडासा गूळ घालूया.
मिश्रण पुन्हा आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. कटाची आमटी आपल्याला एक मीडियम गॅस फ्लेमवर एक पाच ते सहा मिनटं छान उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता रंग किती छान आलेला आहे आणि तर्री त्याला सुटती आहे. थांबूया एक पाच ते सात मिनिट. इथे पाच ते सात मिनिट झालेले आहे. मस्त अशी तर्री सुटलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. गॅसची फ्लेम बंद करूया आणि आपल्या सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया कटाची आमटी. इथे आपण सर्विंग बाउलमध्ये काढलेली आहे झणझणीत कांदा लसुण विरहित कटाची आमटी. पुरणपोळीसोबत अगदी छान लागते. तुम्ही जरूर ट्राय करा आणि नेहमीप्रमाणे माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.